नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठीवरील पारू ही मालिका खूप लोकप्रिय झाली. पारू या मालिकेत नवनवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. काहीच दिवसांपूर्वी या मालिकेत अनुष्काची एंट्री झाली. ही भूमिका अभिनेत्री श्वेता खरात हिने साकारली आहे. अनुष्का आणि आदित्यचे लग्न व्हावे म्हणून अहिल्यादेवी प्रयत्न करताना दिसत आहेत, पण आदित्य पारूच्या प्रेमात आहे याची जाणीव करून देण्यासाठी आता नवीन एका पात्राची एंट्री होणार आहे. हे पात्र पारूच्या प्रेमात पडणार असल्यामुळे आदित्य स्वतःला अनसेफ फील करणार आहे. पारूवरच्या प्रेमाची त्याला कुठेतरी जाणीव व्हायला हवी, हे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणूनच ही भूमिका साकारणाऱ्या ऋग्वेद फडकेची या मालिकेत एंट्री होणार आहे. ऋग्वेद हा पारूचा प्रेमवीर होऊन तिला मदत करणार आहे. या अगोदर ऋग्वेद फडकेने थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत भूमिका साकारली आहे. पारू मालिकेत त्याचे पात्र मजेशीर असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला पारू मालिका आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.